मूर्ती स्थापनेनिमित्त आपण सर्व भाविक या ठिकाणी जमलेलो आहोत. सर्व संघांची मंडळी, सर्व संघ या ठिकाणी जमलेले आहेत. अतिशय सुंदर असं नियोजन आपण श्री राम प्रभू मूर्ती स्थापनेच्या निमित्तानं आज आपल्या या गुढी हातनूर गावामध्ये आपण केलेलं आहे. एक दोन मिनिट मी बोलण्याचा प्रयत्न करेल, कारण सर्वांचं लक्ष आता व्हिडिओ पाहण्याकडे लागलेलं असल्यामुळे मी दोनच मिनिट तुमचे घेईल आणि एक पाच मिनिट बाबांचं बोलणं होईल. एकदा सर्वांनी जोरात दोन्ही हात वरती करून नारा द्यायचा आहे प्रभूच्या नावाचा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. बाप, ज्या रामप्रभूच्या करता आपण सर्वजण इथे एकत्र जमलेलो आहोत, प्रत्येकाच्या मनामध्ये आज घर नाही, दार नाही, परिवार नाही, संसार नाही, प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये फक्त आता एक रामच आहे. प्रत्येकाच्या मना मनात, कोणा कोणात, कणा कणात फक्त एक राम प्रभू आहेत. त्याचं एकमेव कारण जर काय असेल, का आम्हाला रामाबद्दल एवढी भावना आमची सदोदित झालेली आहे, आमचं मन राम प्रभूच्या बद्दल एवढं सद्गदित का झालेलं आहे, हे प्रत्येकाच्या मनामध्ये प्रश्न असेल की अगदी आपल्या हिंदूंचा, भारत देशातला छोटा मुलगा सुद्धा जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम बोलतो आहे. याचं कारण काय आहे? त्याचं कारण मी तुम्हाला सांगेल. जो राम आहे, राम, या राम नामामध्येच एवढी मोठी ताकद आहे, या राम नामामध्येच एवढं मोठं सामर्थ्य दडलेलं आहे की हे राम एवढा शब्द आपल्या मुखाने जरी आपण उच्चारला ना तर फल काय मिळतं? राम रामेति रामेति राम नामे वरानने एक एक अक्षरम पुंसा महापातक नाशनम. अरे माय बाप हो, राम अयोध्येत आहे, राम आपल्या गुढी हातनूर गावामध्येही आहे. एवढंच नव्हे तर राम प्रत्येकाच्या घराघरात आहे. एवढंच नव्हे तर राम प्रत्येकाच्या मना मनात आहे, राम प्रत्येकाच्या कणाकणात आहे. सांगू तुम्हाला, राम आपल्या जवळ आहे म्हणून आपण चालतो बोलतो. किती महत्व आहे रामाला. ज्या वेळेला माणूस मरतो ना, ज्या वेळेला माणूस मृत्युमुखी पडतो ना, त्यावेळेला माणसं म्हणत असतात, तुम्ही आम्ही म्हणत असतो, अरे आता याच्यात राम राहिला नाही, याच्यातला राम निघून गेला, अर्थातच मायबाप याच्यातला राम निघून गेला म्हणजे याला काहीच किंमत नाही आहे. आपल्याला किंमत तोपर्यंतच आहे की जोपर्यंत आपल्यामध्ये राम आहे, जोपर्यंत रामाचं नाम आहे, जोपर्यंत राम आहे. राम बोलवतो, राम चालवतो म्हणून आपलं चालणं बोलणं सुरू आहे मायबाप. आपल्यामध्ये प्रत्येकाच्या मध्ये राम आहे, प्रत्येकाच्या मध्ये राम आहे. ऐका मायबाप, आज आपण सर्वजण राम बावीस जानेवारी आज आपण सर्वजण अगदी राम प्रभूच्या मूर्ती स्थापनेच्या या महोत्सव महोत्सवाकरता पूजेकरता आपण आज जमलेला आहोत मायबाप. किती आनंद प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. आज प्रत्येकाचं करोडो लोकांचं स्वप्न आज पूर्ण झालेलं आहे. कसं झालं, काय केलं या रामाने? आजपर्यंत आपल्या रामाला राहायला घर नव्हतं. आम्ही गेलो होतो त्यावेळेला अयोध्येमध्ये आपला देव, आपला राम, आपली ताकद, आपला प्राण एका तंबूमध्ये बसलेला होता, तंबूमध्ये बसलेला होता. पण जणू काही चौदा वर्ष रामाने वनात जावं आणि चौदा वर्ष जेव्हा वनवास भोगून अयोध्येमध्ये परत यावं, त्यावेळेला अयोध्येची जी अवस्था झाली होती तीच अवस्था प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक तालुक्याची, प्रत्येक गावागावाची, प्रत्येक माणसाची झाली की आज आमचा राम बंगल्यामध्ये येणार आहे, आमचा राम आज मंदिरामध्ये येणार आहे. पण त्याच्यातून एकच शिकायचं मायबाप, आतापर्यंत आपला राम तंबूमध्ये होता, एका झोपडीमध्ये होता. त्याच्यातून आपल्या रामाने शिकवलं, जैसी स्थिती आहे तैशा परी आहे, कौतुक तो पाहे संचिताचे. त्याच्यातून प्रभू रामाने एकच शिकवलं की अरे नसेल आपल्याला राहायला बंगला, बंगल्याची अपेक्षा करू नका. जोपर्यंत आपला बंगला तयार होत नाही तोपर्यंत झोपडीत राहण्याचाही आनंद घ्या, तोपर्यंत झोपडीत राहण्याचाही आनंद घ्या. हे रामाने स्वतः बोले तैसा चाले. अगोदर तसं जीवन राम प्रभू जगले. ज्यावेळेला राम तंबूमध्ये होते, ज्यावेळेला प्रभू तंबूमध्ये झोपडीमध्ये होते, त्यावेळेलाही माझे प्रभू तेवढेच आनंदित होते. आणि आज माझे प्रभू मंदिरात आले, आज माझे प्रभू एका बंगल्यात आले, तरी माझ्या प्रभूची अवस्था आजही तीच आहे. अवस्थेमध्ये नाही बदल झाला, त्यांच्या वृत्तीमध्ये नाही बदल झाला. झोपडीतही राम आनंदित होता आणि आज बंगल्यातही राम आनंदित होता. आज रामाच्या जीवनाचा विचार केला मायबाप, काय होते हो राम? बस रामाचा अवतार झाला, त्याच दिवसापासून अवतार झाल्यापासून रामानं तुम्हा मला संदेश दिला, तुम्हा मला आदर्श जीवन कसं जगावं, आदर्श माणसाने वागावं कसं, उत्तम माणूस बनावा कसा, हे आपल्या आचरणातून रामाने शिकवलं. म्हणून सांगेन मी तुम्हाला, उत्तम जीवन कसं जगावं.
आजपर्यंत मी सांगेन तुम्हाला, रामासारखा राजा झाला नाही, रामासारखा पती झाला नाही, रामासारखा पुत्रही झाला नाही आणि रामासारखा भाऊही झाला नाही आणि रामासारखा देवही झाला नाही. मायबाप, राम रामच आहे. म्हणून एवढी ताकद आहे माझ्या प्रभूमध्ये, एवढी ताकद आहे. फक्त एकदा त्याला पुकारा, एकदा त्याला आवाज द्या. एक आवाज माझ्या प्रभूला दिलं तर रामाचं नाम, रामाचं जीवन, राम तर माणसाला विराम देणार आहे, राम तर माणसाला आराम देणार आहे. म्हणून एकच लक्षात ठेवा, आज आपण एवढा मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा करतो मायबाप. आज अयोध्या नगरी गजबजलेली आहे, अयोध्या नगरीमध्ये आनंदी आनंद चालू आहे. प्रत्येकाने आज रामाच्या नावाचा एक एक द्वीप दीपक दिवा आपापल्या घरात प्रज्वलित केलेला आहे. आज गावोगावी सजावटी केलेला आहे. माझ्या रामाच्या नावाचा दिवा लावला, माझ्या रामाच्या नावाची रांगोळी काढली. नवे नवे आज प्रत्येकाने अंगावरती वस्त्र जरी धारण केलं असेल तर जय श्रीराम म्हणूनच वस्त्र धारण केलं. प्रत्येकाने तिलक जरी लावला असेल तर तिलक लावताना सुद्धा प्रत्येकाची चर्चा जय श्रीराम म्हणूनच होती. म्हणजे आज प्रत्येकाच्या मुखात, प्रत्येकाच्या मनात फक्त रामच आहे, रामच आहे. आज मूर्ती स्थापना आहे रामाची. नाही सांगू तुम्हाला एक गोष्ट आठवते, तुम्हाला आठवत नसेल, पण यावेळेला तेवीस मार्च दोन हजार वीस ला संपूर्ण भारतीवासियांना आपल्या मोदी सरकारने त्या दिवसाला आठ ते नऊ या वेळेमध्ये प्रत्येकाला घराघरामध्ये एक तरी दीप प्रज्वलित करा, अर्थात एक तरी दिवा लावा, घराच्या समोर रांगोळी करा, घर सजवा, रस्ते सजवा आणि त्या दिवशी घंटानाद, टाळ्याचा नाद, शंखनाद आपापल्या घरामध्ये करा. ही घोषणा तेवीस मार्च दोन हजार वीस ला या रोजी सरकार मोदींना आपल्याला दिलेली होती. पण त्यावेळेला काही विरोधक लोकांना विचार पडला होता की अरे त्याच वेळेला नेमका कोरोनाची सुरुवात होती, कोरोनाची सुरुवात होती त्याच वेळेला प्रत्येकाला त्या विरोधकांना वाटत होतं की कोणी अशा प्रकारचे मोदी वेडे झाले की काय, अरे महामारीसारखं को संकट, कोरोनासारखं संकट आपल्यावर ओढवलेलं आहे आणि मोदी घोषणा देतो की एक दिवा लावा, आपापलं घर सजवा, टाळ्याचा नाद, घंटानाद, शंखनाद करा. म्हणजे याचा अर्थ मोदींना हा कोरोना हा आजार आल्याचा आनंद झाला की काय, असा प्रत्येक विरोधकाला वाटत होतो मायबाप. पण ही हे सगळ्यांना सांगणं शक्य नव्हतं. हे गुह्य रहस्य त्यांचं त्यांनाच माहिती होतं की का घंटानाद करायला लावला, का दिवे प्रज्वलित करायला लावले, का रांगोळी काढायला लावल्या, हे त्यांचं त्यांनाच माहिती होतं. हे त्यावेळेला सांगणं शक्य नव्हतं, कारण भावी संकटाचा परिणाम जाणून ते त्यांना गुपित रहस्य ठेवावं लागलं.
का त्यावेळेला करावं लागलं? कारण त्याच्याच दुसऱ्या दिवशी अर्थात पंचवीस पंचवीस मार्चला भव्य दिव्य मंदिराचं बांधकामाची सुरुवात करायची होती. आणि ज्या स्थायी रूपावर जो रामलल्ला होता त्या रामलल्ला प्रभूची मूर्ती हलवायची होती, म्हणजे अस्थायी ठिकाणावर नेऊन ठेवायची होती. मग त्यावेळेला इच्छा होती की ज्या वेळेला मूर्ती आपण अस्थायी ठिकाणावर नेऊन ठेवणार आहोत त्यावेळेला सगळे भारतवासीय एकत्र यावेत, घंटानादामध्ये, टाळाच्या गजरामध्ये, झांजांच्या गजरामध्ये, शंखनादामध्ये माझ्या प्रभूचं हलन करावं, म्हणजे प्रभूला हलवल्या गेलं पाहिजे. पण महामारी कोरोनासारखं संकट या देशावर आलेलं होतं. त्यावेळेला संचारबंदी लागू होणार होती, त्यावेळेला सग सगळा समुदाय एकत्र आणणं शक्य नव्हतं. म्हणून त्यावेळेला तेवीस मार्च दोन हजार वीसला आपल्या मोदी सरकारने घोषणा केली होती, बाबा एकत्र आपण जमू शकत नाही या कोरोनाच्या महामारीमुळे, पण असाल तिथे, असाल त्या परिस्थितीमध्ये प्रत्येकाने राम प्रभू करता एक एक दीप तरी प्रज्वलित करा, हे गुह्य रहस्य ठेवून त्यावेळेला घोषणा केली होती. आणि त्यावेळेला फक्त तीन तीन मिलिटरी बोलवून, पाच संत महंत बोलवून आणि युपीचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना बोलवण्यात आलं. रामलल्लाची मूर्ती एका पाठावर ठेवण्यात आली आणि तो पाठ आपल्या योगी आदित्यनाथाच्या डोक्यावरती दिला गेला आणि घो घोषामध्ये, नादामध्ये त्यामध्ये ती रामलल्लाची मूर्ती अस्थायी जागेवर ठेवण्यात आली आणि मंदिरांचं बांधकाम सुरू झालं. मायबाप, भव्य दिव्य आज रामलल्लाच्या मंदिराकडे पाहिल्याच्या नंतर प्रत्येक माणसाला संदेश मिळतो की बाबा हे मंदिर रामाचं झालेलं आहे आणि आज रामप्रभूची मूर्ती स्थापना आहे. या ठिकाणी आपण त्यांच्या मूर्ती स्थापनेकरता जमलोत ना मायबाप. मग माझा एकच संदेश आपण सर्व भाविकांनी आपापल्या अंतःकरणामध्ये कोरून ठेवायचा आहे. कोणता? आज रामलल्लाच्या मूर्तीची स्थापना अयोध्या नगरीमध्ये होणार आहे. पण माझं वाक्य लक्षात ठेवा, ती अयोध्या नगरी, त्या अयोध्या नगरीमध्ये प्रभूचं मूर्ती स्थापना, प्रभूची प्राण प्रतिष्ठा त्या ठिकाणी होणार आहे. पण तिथे आपण जाऊ शकत नाही, तर आपण एकच करा, आपला हे देह अयोध्या नगरी आहे समजा, आपला साडेतीन हाताचा देह अयोध्या नगरी आहे आणि राम प्रभूची मूर्ती स्थापना तिथे अयोध्येमध्ये होत आहे. तर मी सांगेन तुम्हाला, मूर्ती राम प्रभूच्या मूर्तीची स्थापना प्रत्येकाने तर करायचीच आहे, पण मी सांगेन की राम लल्लाच्या मूर्तीची स्थापना तर कराच करा, पण खऱ्या अर्थाने माझे प्रभू जर आनंदित व्हावं वाटत असेल रामचंद्रांना आनंद व्हावा वाटत असेल तर रामाच्या विचाराची स्थापना आपल्या प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये करण्याची काळाची गरज आहे की माझ्या रामाचे विचार काय आहे. मूर्ती स्थापत्य करण्यापेक्षा रामाचे विचार आपल्या अंतकरणामध्ये आज स्थापन करा, कारण मूर्ती एकदा स्थापित केली का त्या मूर्तीला कोणी हलवू शकत नाही. तसे माझ्या प्रभूचे विचाराची स्थापना आज आपल्याला या रामाच्या मूर्तीच्या स्थापनेनिमित्त आज राम विचाराच्या विचाराची स्थापना प्रत्येकाने आपापल्या अंतकरणामध्ये करून घ्यायची आहे. आणि माझा राम वागला, रामाने जसं आचरण केलं, राम जसे बोलले, रामाने प्रत्येक कृतीतून आपल्याला संदेश शिकवला. तो संदेश आपल्याला कथेमधून पाहायचा आहे. पण आज एकच करा की राम विचाराची स्थापना प्रत्येकाने आपापल्या अंतकरणामध्ये करायची आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. एकदा सर्वांनी जोरात जयघोष करायचा आहे. जय श्रीराम. हात वरती घ्या, दोन्ही हात वरती घ्या. जय श्रीराम, जय श्रीराम, हर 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 हर. धन्यवाद सर्वांना.